नमस्कार सगळ्यांना, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर मित्रांनो, मी आत्ता किती 8 दिवस झाले मी मुंबईला गेले. 8 नाही, 5-7 दिवस झाले मुंबईला गेले होते मी. त्याच्या आधी 15 दिवस इथंच होते. परत गावाला आले, 4 दिवसातच गावाला आले परत. तर त्याचं कारण सांगते मी, गावाला येण्याचं कारण तुम्हाला, की आता मधी नदीला बघा पूर आलता, सीना नदीला ढगफुटी झाली, इथं पाणी आलं होतं, लय खूप पाणी आलं होतं. त्या पाण्यामध्ये घर पण गेलं, घरात पाणी साचलं एवढं, सगळं सामान वेस्ट गेलं, परत वावर तुटून गेलं, कट होऊन गेलं, एवढी नुकसान झाली. त्याच्यासाठी मला गावी परत यावं लागलं. तर ती काय नुकसान झाली काय नाही मी सांगते पण तुम्हाला. आणि आता एवढं टेन्शनमध्ये, टेन्शनचं काम झालं आहे ना, घरात पाणी शिरलं तर पूर्ण घराच्या भिंती उकलल्यात आहे. हे बघा, हे त्याचे दिसतेत ना तुम्हाला, हे पूर्ण परत 4 इंच भिंत पाठीमागं सरकली पाण्यामुळं. नशीब ते घर पडलं नाही, त्याच्यामुळं मला ना लवकर यावं लागलं इकडं. पोरांना दोघालाच परत त्यांना दोघाला सोडून आले तिकडं. आता हे घर आहे ना, हे पडायच्या ह्याच्यामध्ये आले. आता हे किती जास्तीचा कुठं नाही, आता हा खर्च बाय खर्च, घराच्या डबलीने वावर कट होऊन गेलंय, पाण्यामध्ये गेलं. एवढं टेन्शन घेऊन मग कसे थांबू परत तिथं. मी तुम्हाला दाखवते जरा 2 मिनिटांनी काय काय झालं, किती नुकसान झाली. अख्ख्या घरात अख्खा पूर्ण पसारा भिजला घरातला पूर्ण. मी आले होते ना तर घरामध्ये घर खोलून बघितलं ना तर जवळजवळ <clears throat> असा गाळ आहे ना, चिखल हाताने भरून काढला, एवढं घाण झालं होतं पूर्ण. एकही सामान असं वाचलं नाही. मी काय हे काल मला व्हिडिओ काढायचा होता, दाखवायचं होतं तुम्हाला, पण खूप पब्लिक होतं इथं. आले ना तर खूप पब्लिक होतं. मग त्याच्या जेव्हा मला तुम्हाला ना ते घर कसं झालंय, काय अवस्था झाली घराची, ते तुम्हाला मला दाखवताच नाही आलं काल. पण मी आज नक्की दाखवेन. तरी काल आल्यापासून मी सगळं साफसफाई करते. काही नाही, फक्त भांडे राहिलेत घरामध्ये, ते पण किचन वाट्यावर ठेवले होते ना तेवढे भांडे राहिलेत घरामध्ये फक्त, बाकी काय नाही राहिलं. कपडे वगैरे सगळं सगळं मालटाल काय होता सगळं ओलं झालं. कालच व्हिडिओ बनवून दाखवायचं होतं तुम्हाला, पण नाही दाखवलं. आता बघू काय होतंय काय नाही ते. आज पंचनाम्याला येणार आहेत लोक, तर बघू काय होतंय काय नाही ते. हां, शासनाने भरपाई दिली तर एवढी नुकसान झाली, एवढी थोडी भरपाई देतं शासन. त्यांच्या नियमानुसार बसून काय देते आणि थोडंफार देते आणि तेवढं देते, आणि एवढी नुकसान झाली हे जेवढी भरपाई नाही देणार ते. असं पाणी होतं ना तर घराच्या आजूबाजूने पाणी होतं, घरमध्ये होतं आणि ह्या साईडने पण पाणी होतं आणि ह्या साईडने पण पाणी होतं. नशीब ते घर असं पडलं नाही, जाग्यावर राहिलं, पण भिंती पूर्ण भिंती उरल्या. ते अजून एखादा पाऊस झाला किंवा अजून पाणी आलं, घराला पाणी लागलं तर ते घरसुद्धा शक्यता कमी आहे घराची पण की राहीन म्हणून. म्हणून मला यावं लागलं लगेच. आणि मला येण्यासारखं नव्हतं पण आधीच माझ्या 15 ते 20 दिवस सुट्ट्या झाल्या होत्या, येण्यासारखं पण नव्हतं मला, पण न विलाजाने मला यावंच लागलं. आणि एकतर यांची तब्येत इथून गेल्याच्यानंतर 4 दिवस तब्येत तर त्यांची ठीक नव्हती, तरी पण म्हणलं काही होते म्हणजे एवढी नुकसान झाली तर मग येणं गरजेचंच होतं ना, यावंच लागणार मला. आता मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते, दुसरा पण व्हिडिओ बनवून थोड्या वेळाने दाखवते तुम्हाला मी की काय नुकसान झाले ते. अक्षरशः इथं आलं ना डोळ्यामध्ये पाणी आलं होतं की मी एवढे दिवस मी मुंबईला राहत होते आणि मी आता इथं घर सजवलं. एवढं गेल्या वेळेस आले होते, गेल्या 3 महिन्यात आले होते तेव्हा लादी टाकले, एवढा खर्च केला, सगळं घर क्लिअर केलं आणि 3 महिन्याच्या नंतरच एवढी नुकसान झाली. असं म्हणलं तर किती मनाला वाईट वाटेल मला सांगा बरं तुम्ही. त्यांनी आले ना तर अक्षरशः डोळ्यातून पाणी थांबत नव्हतं माझ्या. एक कसं का असं ना, एक छोटा संसार असो या मोठा संसार असो, संसार तो संसारच असतो ना. घर ते घरच असो ना, छपर असो नाही तर बिल्डिंग असो कुठं. अक्षरशः एवढं मनाला लागत होतं ना, तर तो व्हिडिओ काढून तुम्हाला दाखवण्यासाठी आणि तुम्हाला बोलण्यासाठी माझ्यात हिंमत नव्हती की एवढं माझ्या मनाला लागलं होतं. खिडक्या वगैरे तुटून सगळं वेधान होऊन सगळं पसारा असा वावरामध्ये भांडे बिंडे सगळे गेले होते. घरामध्ये कमरा इतकं पाणी होतं घरामध्ये, थोडी अवस्था बेकार झाली होती घराची. मग कसे नको इथं येऊ, 4 दिवसात रिटर्न फिरावं लागलं मला माघारी. खूप मनाला दुःख लागलं, वाईट वाटलं की एवढं नुकसान झाले, पण आता काय विलाज नाही ना, निसर्गाच्या पुढं कोण चालणार, निसर्ग येतो, आगी पुढं आणि पाण्यापुढं कोणाची ताकद नाही. घडणाऱ्या गोष्टी घडणारच, काय करणार, ते काय आपल्या हातातल्या थोडी गोष्टी येतात. बघू आता 4 दिवस राहते, काय होतंय काय नाही, पण 4 दिवस तर राहावंच लागणार आहे इथं. काय होतंय काय नाही ते बघते आता. कारण की आता हे दाजी तर म्हणतात मी इथंच थांबतो जरा, तू घरी जा म्हणतात, मुंबईला जा, तुला गाडीत बसवून देतो, तू जा, मी थांबतो इथं. पण मी त्यांना एकट्याला पाठवू शकत नाही आहे. त्यांना एकट्याला जायचं म्हणलं तर मग मला भीती वाटते, एकट्यांना त्यांना कुठं पाठवत नाही. मी कुठं पण संगच असते तर संगच जायचं आणि संगच यायचं असं असतं. पण ते आता काय ऐकणार, ते म्हणतात नाही नाही तू निघून जा, माझ्या कामाच्या सुट्ट्या व्हायला लागल्यात लय.
पण मला 2-3 दिवस तरी थांबणं इथं गरजेचं आहे. गरजेचं म्हणजे थांबावंच लागणार आहे. आता बाहेर जे ऊन पडलं ना, एवढं व्यवस्थित दिसणार नाही तुम्हाला. घर दाखवते मी, घराचे किती क्रॅचेस पडले तर. हे बघा, हे पाण्याने पूर्ण घर उरलं. हे पूर्ण भिंती, चारही बाजूच्या भिंती पूर्ण उरल्या. आता हे सांगता येत नाही. हे बघा, हे सांगता येत नाही, कधी पण ह्या भिंती ढासळू शकतं पूर्ण चारी पण बाजूने. होत्या आधी, होत्या, एवढं नव्हतं, पण आता ह्या वेळेस जास्त झालं. किती मनाला लागण्याची गोष्ट आहे मला सांगा. मी आत्ताच 50 ते 60 हजार रुपये खर्च केला होता. हे बघा, हे बघा, 4 इंच भिंत पाठीमागं सरकले. करणार तर काय करणार आता? हे ना कट वावर कट होऊन गेलेलं. हा व्हिडिओ एवढा दिसणार नाही तुम्हाला, तरी पण मी दाखवते. हे ऊन पडलंय ना, हे जेवताना दिसणार नाही. मी दुसरा व्हिडिओ बनवते आणि त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्णपणे दाखवते सगळं, की कशी कशी नुकसान झाली आणि काय काय झालं हे नक्की दाखवते तुम्हाला.